स्वागत करायचे. सर्वप्रथम आजच्या वाढदिवसाचे सत्कार, त्याचबरोबर या नगरीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय संजयजी मुंदडा यांचं देखील, यानंतर बाजार समितीचे संचालक सन्माननीय हरिभाऊजी कुंभार यांचं देखील
मुकबधीर शाळा गरीबवाल्यांच्या.
त्याचबरोबर मंगळ विभागाचे स्वागत करायचे. साहेबांची जयंती या दोन्हीचं एकत्रित औचित्य साधून आज कळंब शहर शिवसेनेच्या वतीनं वाढदिवस एक सामाजिक उपक्रमातून साजरा करायचा असं ठरवलं आणि याच.
भेट असेल आपली. बरेचसे चेहरे आता ओळखीचे झाले. आपल्या पक्षाचे शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट सरसेनापती स्वर्गीय balasahebthackeray यांच्या जयंतीनिमित्त व तसेच माझे मार्गदर्शक प्रदीप बाप्पा मेटे, जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण हे कार्यक्रम ठेवलेला आहे. आज सकाळीच महाराजांच्या अश्रू पुतळ्याला धुवून त्यांना वंदन करून बाळासाहेबांच्या प्रतिमेस पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेऊन काहीतरी चांगलं काम करावं याची संकल्पना मी ठेवलेलीच होती. ज्यांच्या नावानं आम्ही राजकारण करतो, फक्त इलेक्शन पुरतं त्यांचं नाव न वापरता त्यांचे विचार हे मनात आपण रुजवले पाहिजे. त्यातच त्यांचा मूळ विचार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याला मनात धरून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आज खरं तर सर तुम्हाला फोन केला होता, लिस्ट मागवली, लिस्ट सगळी वाचली, साहित्य वाटप, फळं आणि घेतले. पण येताना मला मागच्या वेळेस मी वाढदिवसाला येताना जो शब्द दिला होता, येत्या काळात काही कार्यक्रम असो मी त्या लिस्टमध्ये एकही साहित्य ठेवणार नाही असा शब्द मला इथं येऊ देत नव्हता. म्हणून मी परत रिटर्न गेलो, काही ग्लास घेतले आणि घड्याळ घेतलं. त्याच निमित्तानं दोन साहित्य कमी होतील. मी जास्त काय बोलत नाही. याचप्रमाणे बाप्पालाही मी सांगतो, बाप्पा आपण सगळे मिळून ही लिस्ट कशी कमी करता येईल आपल्या कार्यानं त्याचा प्रयत्न करू. एवढंच सांगतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बा, या की इकडे. का तिकडे बसायला लागला? उठा की. या की.